नमस्कार, Marathi Annapurna Delights तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. लहान मुलांना तर प्रत्येक वेळी काहीतरी नवीन हवं असतं, पण कधीतरी मोठ्या व्यक्तींना सुद्धा काहीतरी चमचमीत खायची लहर येते. तर यावेळी असे सोया Manchurian एकदा नक्की ट्राय करा. कमी वेळेत कमी साहित्यात तयार होतात, त्याचबरोबर बनवायला सोपे आणि खायलाही पौष्टिक आहेत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. सोया मंचुरियनसाठी इथं मी एक कप सोया चंक्स घेतलेले आहेत. आता हे गरम पाण्यामध्ये टाकून घेऊया. यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून पाण्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. तर उकळी आलेली आहे, आता गॅस बंद करूया आणि सोया चंक्स थंड होऊ देऊया. थंड झाल्यानंतर बघूया तर सोया चंक्स चांगले फुगलेले आहेत. हलक्या हाताने दाबून यातलं सगळं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. यामध्ये जर पाणी जास्त शिल्लक राहिलं तर सोया चंक्सला कोटिंग केल्यानंतर ते एकमेकांना चिकटतात आणि तेलामध्ये तळताना सुटे सुटे सोया चंक्स सोडता येत नाहीत. त्याचबरोबर तळल्यानंतर सोया चंक्स कुरकुरीत न होता वातड होतात. त्यानंतर यामध्ये एक टेबलस्पून सोया सॉस, एक टेबलस्पून लिंबाचा रस, अर्धा टेबलस्पून काश्मीरी लाल तिखट आणि चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करत असताना हलक्या हाताने दाबून घ्यायचं आहे, म्हणजे सॉस आणि लिंबाचा रस सगळ्या चंक्सला व्यवस्थित लागला जाईल. तर इथं मी जवळपास दोन टेबलस्पून भरतीन एवढं कॉर्नफ्लोअर घेतलेलं आहे. अशा पद्धतीने सगळ्या सोया चंक्सला हे आपल्याला कोट करून घ्यायचं आहे. त्यानंतर जवळपास दीड ते दोन टेबलस्पून इथं मी मैदा घेतलेला आहे आणि पहिल्यासारखाच मैदा टाकून आपल्याला सगळ्या सोया चंक्सला मैद्याचं कोटिंग करून घ्यायचं आहे. यावर झाकण ठेवूया आणि वीस मिनिटांनंतर सोया चंक्स आपण तळून घेणार आहोत. कढाईमध्ये तेल घेतलेलं आहे, तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये सोया चंक्स तळून घेऊया. तर अशा पद्धतीने सोया चंक्स आपल्याला तेलामध्ये सोडायचे आहेत आणि चांगले कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तळून झाल्यानंतर आपण मंचुरियनसाठीची ग्रेव्ही तयार करून घेऊया. तर ग्रेव्हीसाठी इथं मी अर्धा कप कांदा, पाव कप ढोबळी आणि दोन ते तीन टेबलस्पून कांद्याची पात घेतलेली आहे. एक टेबलस्पून बारीक चिरलेलं आलं आणि दीड टेबलस्पून लसूण घेतलेला आहे. त्याचबरोबर एक ते दीड टेबलस्पून हिरव्या मिरचीचे काप घेतलेले आहेत. कढईमध्ये मी दोन टेबलस्पून तेल शिल्लक ठेवलेलं आहे. यामध्ये आलं लसूण आणि हिरवी मिरची टाकून हलकेसे परतून घेऊया. दोन ते तीन टेबलस्पून इथं मी कांद्याच्या पातीचा पांढरा भाग बारीक चिरून घेतलेला आहे. याऐवजी तुम्ही बारीक चिरलेला कांदाही वापरू शकता. या सगळ्या भाज्या जास्त वेळ परतू न देता थोड्याशा मऊ झाल्या की लगेच यामध्ये आपल्याला कांदा आणि ढोबळी टाकून घ्यायची आहे. आता गॅसची फ्लेम हाय करायची आणि हाय फ्लेमवर एक मिनिट किंवा त्यापेक्षा कमी आपल्याला कांदा आणि ढोबळी परतून घ्यायची आहे. भाज्या परतवताना त्या अर्धवट कच्च्या राहतील या अंदाजाने आपल्याला भाज्या परतून घ्यायच्या आहेत.
आता गॅसची फ्लेम लो करून यामध्ये मी दोन ते अडीच टेबलस्पून टोमॅटो सॉस, एक टेबलस्पून रेड चिली सॉस आणि एक टेबलस्पून सोया सॉस टाकलेला आहे. रेड चिली सॉस इथं मी कमी वापरलेला आहे. तुम्हाला जास्त स्पायसी Manchurian आवडत असतील तर यामध्ये तुम्ही थोडंसं लाल तिखट आणि दोन टेबलस्पूनने रेड चिली सॉसचं प्रमाण वाढवून घेऊ शकता. गॅसची फ्लेम मीडियम करूया आणि सॉस जास्त करपू नये म्हणून यामध्ये थोडंसं पाणी टाकू आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. यामध्ये अगदी थोडंसं मीठ आणि एक टीस्पून साखर टाकून घेऊया. सॉस टाकलेले आहेत म्हणून मिठाचं प्रमाण एकदम कमी ठेवायचं आहे. एका वाटीमध्ये मी एक टीस्पून मैदा घेतलेला आहे. आता यामध्ये पाणी टाकून स्लरी तयार करून घेऊया. आता ही तयार झालेली स्लरी आपल्याला सॉसमध्ये टाकून घ्यायची आहे. आता गॅसची फ्लेम हाय करूया. सॉस आणि स्लरी व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि लगेच यामध्ये तळून घेतलेले सोया चंक्स टाकून घेऊया. हाय फ्लेमवरच पटपट मिक्स करून घ्यायचं आहे. सगळ्या सोया चंक्सला सॉसचं कोटिंग व्यवस्थित झालं की गॅसची फ्लेम बंद करायची आहे. आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका चटपटीत रेसिपीसोबत. तोपर्यंत मराठी अन्नपूर्णा डिलाइटसोबत अशाच नवनवीन रेसिपीज बघत राहा, बनवत राहा आणि खात राहा. धन्यवाद.